राज्यातलं सरकार नारी शक्तीचा जागर करणारं सरकार असून सरकारनं आतापर्यंत राबवलेल्या महिला सक्षमीकरणाच्या विविध योजनांमध्ये आतापर्यंत तेवीस लाखांहून अधिक महिला लाभार्थी ठरल्या आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. छत्रपती संभाजी नगर इथं आयोजित मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रमात ते बोलत होते.
महिला सक्षमीकरणाच्या योजनेमध्ये एकूण लाभार्थी सव्वीस लाख एकावन्न हजार आहेत. त्यापैकी महिला लाभार्थी आहेत तेवीस लाख तेहतीस हजार, म्हणजे अठ्ठ्याऐंशी टक्के माझ्या महिला भगिनी आहेत. मोदीजींनी देखील काल सांगितलं, महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र हा देशाला दिशा दाखवणारा राज्य आहे. याच्यापेक्षा आपल्याला काय सर्टिफिकेट पाहिजे?
या कार्यक्रमात मागेल त्याला सौरपंप आणि शून्य वीज बिल योजनेच्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या हस्ते पावती प्रदान करण्यात आली. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारनं कोणत्याही योजना सुरू केलेल्या नाहीत, पण विरोधकांनी मात्र या योजनांच्या विरोधात अपप्रचार सुरू केला आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. येत्या काळात राज्यातील शेतकऱ्यांचं शे वीज बिल भरणारं महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य असेल, असं फडणवीस यांनी सांगितलं. त्याचबरोबर मागेल त्याला सौरपंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फक्त दहा टक्के रक्कम भरून पंप मिळणार आहेत. त्याचबरोबर पुढील पंचवीस वर्ष त्यांना शून्य वीज बिल आकारलं जाईल, असंही फडणवीस यांनी सांगितलं. स्त्री शक्तीचा जागर सरकार करत असल्याचा पुनरुच्चार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला. दिवाळीपूर्वी राज्यातल्या बहिणींची भाऊबीजेची ओवाळणी त्यांच्या खात्यात जमा होईल, असं सांगत पुढील दोन आठवड्यात ऑक्टोबर ते नोव्हेंबरचे पैसे मिळतील, असं पवार यांनी सांगितलं.